Hello friends, GP tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 32 इंच कटोरी ब्लाऊज कट करणार आहोत. त्यासाठी लागणारे माप आहे, पूर्ण उंची आहे 13 इंच, छाती घेर आहे 32 इंच, कमर घेर आहे 27, मागचा गळा 9.5, पुढचा गळा 6.5, बाही उंची 5, कटोरी 5.25 आणि दंड ही आपली मापे आहेत. आता आपण चला सुरू करूया कटिंग. तर कटिंगसाठी योगा असा एक पेपर घ्यायचा आणि इकडून उघडा असा, म्हणजे बंद बाजू घ्यायची नाही, आपल्याला मागचा पुढचा भाग काढायचा आहे त्यामुळे असा घ्यायचा. तर आपली पूर्ण उंची आहे 13 इंच, तर त्यात 1 इंच प्लस करून आपण 14 इंचावर माप टाकायचं. शोल्डरचं माप टाकण्यासाठी, मुंडा खुली करण्यासाठी घ्यायचं ती. आता अर्धा इंचाला कमी म्हणजे पाव इंच, पाव इंचावर इथं मध्ये एक खूण करायची, म्हणजे त्याच्याने तुम्हाला जे मुंड्यामध्ये जे झोळ येतो, चुन्या येतात ना, ह्या चुन्या येणार नाही, ती आत यायचं, पाव इंच आत यायचं आणि गळ्याकडसुद्धा पाव इंच उतार देऊन घ्यायचा. आपण नॉर्मली स्टँड कॉलरचं ब्लाऊजला शोल्डरकडे उतार देतो, पण ही ब्लाऊजला गळ्याकडे उतार द्यायचा, त्यामुळे गळा उतरणार नाही किंवा मोठा गळा असा होणार नाही, खाली वगळणार नाही. असे दोन्ही पाव पाव इंचावर करून घ्यायचे. मग आता आपण काढूया छातीचं माप. छाती आपली आहे 32 इंचा, तर 32 इंचाचा चौथा करायचा. तर कुणाला येत नसेल तर एका चौथा असा करायचा की सरळ टेप 32 इंचावर दुमडायचा, एकदा परत दोनदा, असे 4 भाग टेपचे करून घ्यायचे. आणि जो खालचा 1 नंबरचा जो असतो तिकडे सरळ करून घेऊन 1 नंबरकडनं बघायचं की कितीवर येतं. तो का ती आले 8वर, मग 32चा चौथा झाला 8 इंच. असं जर त्याला कुणाला चौथा भाग काढायला जमत नसेल तर सरळ असा भाग काढून घ्यायचा, 8वर खून करायचं. ही आपला अंगावरचं माप असल्यामुळे अर्धा इंच तिथं लुजिंग द्यायचं, अर्धा इंच जर ब्लाऊजचं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं. जर ब्लाऊजवरनं माप घेतलेलं असेल तर अर्धा इंच लुजिंग द्यायची गरज नाही. आता आपण काढूया कमरेचा. कंबर आपली आहे 27, तर 27चा चौथा भाग येईल 7.25 इंच, 7.25.
आणि आपलं तिथं 1 इंच पाटीतला जो टक्स असतो त्या टक्ससाठी 1 इंच सोडायचं आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडायची समोर. पाठीच्या टक्ससाठी 1 इंच असं. मग शिलाई मार्जिन टू शिलाई मार्जिन जोडून घ्यायचं, दोन्ही शिलाई मार्जिन एकमेकाला हे असं. आता आपण काढूया मुंड्यातलं माप. मुंड्यातलं तिथलं मापून घ्यायचं, ह्या रेषेपासून ह्या रेषेपर्यंत मापून घ्यायचं. आपलं येतं 4, त्याचा अर्ध करायचं, मग ते येणार 2. 2 आल्यानंतर 1 इंच आत जायचं, 1 इंच. कधीही जे अर्ध करून घेतल्यानंतर समोर 1 इंच जायचं, 1 इंचावर खून करून घेऊन वरपर्यंत रेषा जोडून घ्यायची त्याला अशी तिरकी. आणि मग तिथून मुंड्यातले आकार आपण काढायचे. तर तिथून काढायचं 0.75 इंच, जे पहिली रेषा आपली होती तिथं 0.75 इंच आणि दुसऱ्या रेषेपासून अर्धा इंच, अर्धा इंचावर खून करून घ्यायची आणि त्याला क्रॉस करून घ्यायचं. तर आपण हाताने बी देऊ शकतो आकार, पण माझ्याकडे हे फ्रेंच कर्व आहे, फ्रेंच कर्वनी परफेक्ट आकार येतात, तर देऊन घ्यायचं. हे आपले तिन्ही पॉईंट टच झाले पाहिजे. आपण पहिल्यांदा जो 0.75 इंचाचा घेतला होता तो खालची रेषा आणि वरची रेषा आहे तिन्हीलाही जोडून आपलं फ्रेंच कर्व ठेवून हे आकार देऊन घ्यायचा. का दुसरे पॉईंट आणि दोन रेषा म्हणजे बाहेरची रेषा आहे, असे एक आकार फ्रेंच कर्वनी परफेक्ट देता येतात. कसे देऊन तुम्ही हाताने पण तसे आकार देऊ शकता, पण ज्यांना आकार व्यवस्थित देता येणार त्यांच्यासाठी फ्रेंच कर्व योग्य आहे. तो काय मुंड्यातला आकार फिटिंग बरोबर येण्यासाठी दुसरी जी रेषा आहे आपली बाहेरची पाठीच्या याची त्याला जरासं खाली पाव इंच उगं किंचित असा खाली आकार घ्यायचा. आता आपण काढूया गळा. गळा आपला आहे 2 इंच, गळा रुंदी आपली आहे 2 2.25 इंच देऊ शकता तुम्ही. गळा लांबी आहे आपली 6.5, तिथे 2.5 इंचावर मी करून घेणार, जरा डीप गळा घेणार आहे. आणि मग तिथून चौकोन करून घेऊया आणि तिथं आकार देऊन घेऊया. तिथं 1 इंचावर अर्ध्या इंचावर तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला खोल वरती कसा गळा पाहिजे तसा आकार देऊ शकता. आणि आकार तुम्ही हाताने आकार देऊ शकता, पण इथं फ्रेंच कर्वनी हो का एकदम व्यवस्थित आकार येतो, ते मी तुम्हाला देऊन दाखवते. हो का असा जास्त गळ्याचंही करायची गरजच नाही, फ्रेंच कर्व ठेवून आकार देऊ शकतो आपण किंवा असा हाताने देऊ शकतो. आता आपण काढूया क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीला 2.5 इंच वर घ्यायचं, खालून इकडून पण 2.5 इंच वर घ्यायचं आणि त्याची रेषा आखून घ्यायची एक ही अशी. आता 1 इंच वर जायचं आणि त्याला आकार देऊन घ्यायचा क्रॉसपट्टीला 1 इंच वर आणि इकडून 2 2.25 इंच मध्ये, मग तिथून ते 2.25 इंचावर आकार देऊन घ्यायचा क्रॉसपट्टीचा.
आणि क्रॉसपट्टी किंवा कोणी योगपट्टी बोलतं त्याचा आकार देऊन घ्यायचा. हे झाला आकार. आता आपण काढूया कटोरी. आपली कटोरी आहे 5.25ची, 5.25ची योगा कटोरी. तर 5.25चं माप टाकून घ्यायचं आहे. 5.25 इंचावर एक खूण करून घ्यायची, परत वरती थोडं 5.25 इंचावर दुसरी खूण करून घ्यायची. हे दोन खुणा झाले. आता आपले मुंड्यातून आहे ना, गळ्यातून 4.75 इंचावर खूण करून घ्यायची. गळ्यातून कधी 4.75 इंचावर, 32 इंच असल्यामुळं इथे आपल्या मुंडा खोलीपासून 2.5 इंच जी वरची रेषा आहे मागच्या पल्ल्याची तिथून 2.5 इंच आता याला देऊन घ्यायचा आकार. ते तिन्ही पॉईंट एकमेकाशी जुळले पाहिजे असा व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा कटोरीला. ही व्हिडिओ मी पहिलेही एकदा कट केला होता, पण तो व्यवस्थित दिसत नसल्यावर, पेपरवर कटिंग असल्यामुळे दिसत नसल्यामुळे, कमेंट्स आल्यामुळे मी हा परत व्हिडिओ केलेला आहे. 32 इंचाचं माप परत काढलेलं आहे. आता आपली कटोरी होती 5.25, त्याचा अर्ध करून घ्यायचं आणि तिथं खून करून घ्यायचा अर्ध करून, आणि 1 इंचवर टक्स पॉईंट काढून घ्यायचा त्याचा 1 इंच, आणि तिथं रेषा मारून घ्यायची. हे रिक्वेस्टवरचा व्हिडिओ असल्यामुळे मी तो बनवला आहे. ते साध्या आपल्या पेपरवर कटिंग केलेलं असल्यामुळे ते दिसत नव्हता, त्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की कार्डशीटवर तुम्ही परत एकदा कटिंग करा, म्हणून मी हा 32 इंच ब्लाऊज परत एकदा कटिंग केला आहे. आता आपण कट करून घेऊया सगळे मापं. आता इथले खालची वरची रेषा करत नाही, आपण जो आकार वाढवून घेतला होता खालचं तिथून कट करायचं आणि बाहेरच्या ह्याच्यानुसार हळूहळू असं कटिंग करून घ्यायचं. आकार एकदम बदलू द्यायचा नाही. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला मधल्या टिप्स समजतील. स्किप करून व्हिडिओ पाहत जाऊ नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. काही कमेंट्स असल्या तर जरूर सांगा. हे काही आपले दोन पल्ले, मागचा भाग आहे पुढचा भाग. आता आपण आता आपण एक कापड पेपर घेऊन त्याच्यावरती कटोरी अशी ठेवायची आणि तो पॉईंटला अगोदर डॉट करून घ्यायचं आणि तिथून सरळ रेषा खाली ओढून घ्यायची. सरळ रेषा ओढल्यानंतर इकडे एक रेषा ओढून घ्यायची सरळ आणि इकडं पण सरळ रेषा ओढून घ्यायची.
आणि आपला दंडघेर आहे 11.5, तर 5.5 त्याचं येईल आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. दंडघेर आपली दंडाची गोलावी आपली 11 आहे, त्यामुळं 5.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर 5.5 इथं दंडघेर आहे ना, तेवढा 5.5 इंच दंडघेर तिथं घ्यायचा मधल्या अडीचच्या रेषेला, आणि प्लस 1 इंच जास्त घ्यायचं, प्लस 1 इंच 5.5 घेऊन प्लस 1 इंच जास्त घ्यायचं आणि मग परत 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवून घ्यायचं, 1.5 इंच शिलाई मार्जिन तिथं जोडून घ्यायचं दोन्ही शिलाई मार्जिन टू शिलाई मार्जिन. ही अशी बाही जर कटिंग केली तर परफेक्ट बाही होईल, कमी पडणार नाही किंवा जास्त होणार नाही. अशाप्रमाणे एका बंद बाजू आपल्या साईडने घ्यायची कधी. आणि आता आपण मधले माप काढूया. तर तिथला आकार द्यायसाठी काय करायचं, त्या आपल्या शिलाई मार्जिनपासनं सरळपर्यंत वरपर्यंत बघायचं किती होतं आहे त्याचं.
पाहायला मिळतील. बाय.